विकसित दोन हजार आणि आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये वैशालीताई सूर्यवंशी यांचा सुरुवातीला पक्षप्रवेश होईल.
भारत.
मी आदरणीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो, गमछा द्या. आदरणीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी वैशालीताई सूर्यवंशी कार्यकर्त्यांनी थोडं मागे व्हावं. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर वर्षाताई वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्य, योजनाताई दत्तात्रय गायकवाड, तालुका प्रमुख, माजी नगरसेविका, रंजनाताई रवींद्र पाटील, सौ लक्ष्मी तुषारताई पाटील, सविताताई शेळके, कुंदनताई पांड्या, मनीषाताई सुरेश पाटील, सोनालीताई चौधरी, उषाताई परदेशी, नीताताई भांडारकर, शीलाताई पाटील, सुरेखाताई वाघ यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावा. हे सर्व उबाठा गटामध्ये प्रमुख पदाधिकारी म्हणून या सगळ्यांनी काम केलेलं आहे. एकनाथ महाराज, एकलव्य संघटना जिल्हाध्यक्ष मनोहर चौधरी, माजी नगरसेवक दिलीप शेंडे, राजेंद्र देवरे, पंचायत समिती सभापती सिकंदर तडवे, रामकृष्ण अभिमन्यू पाटील, अशोकजी सोनवणे, राजेंद्रजी पाटील, राजेंद्रजी भीमराव पाटील, मच्छिंद्रजी पाटील, विजयसिंग धर्मा राठोड ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया स्टेजवर खाली जावा. दिलीप भाऊसाहेब पाटील, अर्जुन आनंदा पाटील, कैलास जगन्नाथ पाटील, दिनकर पंडिनाथ हवाळे.